सौंदर गावात चालकाला डुलकी लागल्यानं कार दुभाजकासह ट्रकला धडकून अपघात झालाय. जालन्यातल्या धुळे सोलापूर महामार्गावर ही दुर्घटना घडली. यात एक जण जागीच ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन शेतीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. राहुरी कृषी विद्यापीठाच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव तालुक्यातल्या उपळा गावात पायलट प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे. यासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पुढाकार घेतलाय. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी प्रोजेक्ट राबवणार असल्याचं त्यांनी सांगितले. तुळजाभवानी मंदिरात अनधिकृतपणे पूजेचं साहित्य विक्री करताना 21 पूजेची ताटं आणि फळांचे कॅरेट जप्त करण्यात आले आहेत. तुळजाभवानी मंदिरात भाविकांच्या श्रद्धेचा फायदा घेत काही अनधिकृत विक्रेते मंदिर परिसरात नियमबाह्य पद्धतीनं पूजेसाठी लागणारं ओटीचं साहित्य विक्री करत होते. दरम्यान मंदिर प्रशासनाच्या सुरक्षा विभागानं छापा टाकत कारवाई केली आहे.